सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे बघा general rules of posting हे PO guide part 1 मधील एक भाग आहे. त्यामध्ये बघा क्लॉज नंबर 15 ते 25 पर्यंत जनरल रुल्स ऑफ पोस्टिंग हे दिलेले आहेत. आता आज आपण पहिल्यांदा बघणार आहे क्लॉज नंबर 15. क्लॉज नंबर 15 कशा संबंधी बघा. क्लॉज नंबर 15 आहे की पोस्टिंग. पोस्टिंग आता पोस्टिंग म्हणजे काय की बाबा तुमचे जे पत्र आहेत ते पोस्ट ऑफिस मध्ये काय करणे, पोस्ट करणे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये काय क्लॉज नंबर 15 मध्ये काय दिलेलं आहे की जर समजा तुमचं जे पत्र असेल त्या पत्रावर कमीत कमी पोस्ट ऑफिसचे किती स्टॅम्प, डेट स्टॅम्प पाहिजेत, कमीत कमी 2 पोस्ट ऑफिसचे डेट स्टॅम्प पाहिजेत. किती? 2 पोस्ट ऑफिसचे. एव्हरी लेटर एव्हरी आर्टिकल वर का, एव्हरी आर्टिकल वरती किती 2 पोस्ट ऑफिसचे डेट स्टॅम्प पाहिजेत मिनिमम, ऍटलिस्ट किती post offices, 2 post offices. परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो की बाबा किती पोस्ट ऑफिसचे मिनिमम डेट स्टॅम्प हे आर्टिकल वरती असले पाहिजेत, कमीत कमी 2. आता कुठले कुठले 2 असतात तुम्हाला तर माहिती, जिथं बुकिंग केली जाईल तिथलचा एक डेट स्टॅम्प तर लागेलच. त्यानंतर जिथं तुम्ही डिलिव्हरी केली जाईल तिथलचा सुद्धा पोस्ट ऑफिसचा, असे कमीत कमी 2. आणि मध्ये जे ट्रान्सलेट होतात आर्टिकल तिथं तर पोस्ट ऑफिसचे डेट स्टॅम्प हे मारलेच जातात. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहे बघा की <clears throat> article ज्यावेळेस पोस्ट करतो आपण, आर्टिकल ज्यावेळेस आपण पोस्ट करतो त्यावेळेस त्याचं आहे ना पॅकिंग कसं केलं पाहिजे. पॅकिंग आहे ना स्ट्रॉंग कव्हर मध्ये केलं पाहिजे. पॅकिंग कसं केलं पाहिजे, स्ट्रॉंग कव्हर मध्ये. आता स्ट्रॉंग कव्हर मध्ये कशामुळे करायचं बाबा की बाबा ज्यावेळेस आपण ट्रान्झिट होत असतात तुमचे आर्टिकल, ज्यावेळेस तुमचे ट्रॅव्हलिंग मध्ये असतात त्यावेळेस काय त्याच्यामध्ये हे होऊ नये, फाटाफाट होऊ नये किंवा काही इजा पोहोचू नये, डॅमेज होऊ नये, त्यासाठी तुम्ही पॅकिंग करताना स्ट्रॉंग कव्हर मध्ये पॅक केले पाहिजेत. त्यानंतर जे तिसरं आहे बघा आपलं फ्रॅगाईल आर्टिकल असतात, म्हणजे कुठले फ्रॅगाईल आर्टिकल. फ्रॅगाईल आर्टिकल, फ्रॅगाईलचा अर्थ काय असतो, ठिसूळ, ठिसूळ असतात. ठीक आहे. ठिसूळ म्हणजे कसे, ठिसूळ म्हणा किंवा नाजूक म्हणा, हे जे आर्टिकल असतात त्याचं पॅकिंग एकदम व्यवस्थित करायला पाहिजे, कारण की ना फ्रॅगाईल आर्टिकलची ही जबाबदारी पोस्ट ऑफिस अजिबात घेत नाही. Post office cannot take responsibility. त्यामुळं हे असे जे आर्टिकल आहेत तुमचे नाजूक असतील किंवा ठिसूळ जे आर्टिकल असतील ते व्यवस्थित आपण पॅकिंग करून हे पोस्ट केले पाहिजेत. त्यानंतर बघा आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस आहे ना पोस्टिंग करतात त्यावेळेस आहे ना वॅक्स क्लॉथ, वॅक्स क्लॉथचा वापर केला जातो. ठीक आहे. आता वॅक्स क्लॉथचा जर वापर केला तर वॅक्स क्लॉथचा वापर कुठे केला पाहिजे? इनसाइड कव्हर, आतमध्ये केला पाहिजे, इनसाइड कव्हर. हा परीक्षेला प्रश्न विचारला जातो, ज्यावेळेस आर्टिकल पॅक करताना वॅक्स क्लॉथचा जर वापर केला असेल तर त्याचा वापर कुठे केला पाहिजे? ऑप्शन असतात परीक्षेमध्ये inside cover, outside cover, everywhere. तर त्याचं उत्तर असतं इनसाइड कव्हर. वॅक्स क्लॉथ जर इनसाइड कव्हर जर यूज केला तर त्याच्या बाहेर आउटसाइडला आहे ना, आउटसाइडला स्ट्रॉंग पेपर कव्हरचा वापर केला पाहिजे, स्ट्रॉंग पेपर कव्हर. ठीक आहे, एवढंच आर्टिकल 15 मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आउटसाइडला स्ट्रॉंग पेपर कव्हरचा वापर कशासाठी केला पाहिजे? किंवा जर समजा आउटसाइडला स्ट्रॉंग पेपर कव्हर वापर केला तर त्याच्यावर आपलं जे हे असते बुकिंगची पावती असते किंवा जे स्टॅम्प असतो त्यासाठी ते मारण्यासाठी हा पेपर लावला पाहिजे. क्लॉज नंबर 15 मध्ये एवढंच दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहे क्लॉज नंबर 16. आता क्लॉज नंबर 16 जर पाहिलं तर क्लॉज नंबर 16 मध्ये काय दिलेलं आहे? क्लॉज नंबर 16 काय? तर क्लॉज नंबर 16 आहे बघा, सिलिंग. सिलिंग हा पोस्ट ऑफिस काय सांगतं की बाबा सिलिंग वॅक्सचा तुम्ही ना वापर करू नका, सिलिंग वॅक्सचा वापर करू नका. कुठं? अनरजिस्टर आर्टिकल असतील, अनरजिस्टर आर्टिकल असतील किंवा जे पार्सल असतील तुमचे, पार्सल असतील तिथं तुम्ही ना सिलिंग वॅक्सचा वापर करू नका. आणि जरी समजा तुम्ही जर केला तर सिलिंग वॅक्सचा वापर केल्यानंतर जिथं सील मारलाय तर सील म्हणजे काय असतंय? लाख असतंय, लाख. आता बऱ्याच जणांना माहित असेल लाख म्हणजे काय. सिलिंगचा ज्यावेळेस लाख ना सील केलं जातं त्यावेळेस आहे ना त्याच्या तिथं जिथं सील मारलेलं आहे तिथं white tissue paper, white tissue paper, white tissue thin paper use केला पाहिजे. ठीक आहे. सिलिंग मध्ये क्लॉज नंबर 16 मध्ये एवढंच दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण बघणार आहे क्लॉज नंबर 17. क्लॉज नंबर 17 काय? क्लॉज नंबर 17 आहे बघा मित्रांनो, posting of coin. Clause number 17, posting of coin, posting of coin. ह्या जनरल रुल्स ऑफ पोस्टिंग मध्ये एवढं काही महत्वाचं नाहीये. 1 2 3 जे क्लॉज आहेत ते महत्वाचे आहेत, ते फक्त सांगाल मी, तेवढं लक्षात ठेवा. बाकी काही फक्त जस्ट तुम्हाला माहिती असावी त्यासाठी सांगतोय. आता पोस्टिंग ऑफ कॉइन्स म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पोस्ट आणि कॉइन्स वगैरे पाठवायचे तर त्यामध्ये तुम्ही काय काय पाठवू शकता, तर कॉइन पाठवू शकता, नाणी, बुलियन पाठवू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही पाठवू शकता बघा काय की बाबा नोट्स पाठवू शकता, नोटा. त्यानंतर काय पाठवू शकता तुम्ही की ज्वेलरी, ज्वेलरी, त्यानंतर गोल्ड, सिल्वर. त्यानंतर आपण जर बघितलं तर त्यामध्ये काय प्रिशियस स्टोन, प्रिशियस स्टोन, मौल्यवान तुमचे हिरे किंवा मौल्यवान तुमचे धातू काय असेल ते. आता एवढं सगळं तुम्ही ना हे पाठवू शकता. तर ठीक आहे, हे जर पाठवायचे म्हणलं तर हे coin, bullion, notes, jewellery, gold, silver हे जर पाठवायचंय तर तुम्हाला ते इन्शुअर करून पाठवावं लागतं. इन्शुरन्स करून पाठवायला लागतं. इन्शुअर आर्टिकल किंवा पार्सल म्हणून पाठवायला लागतं. रजिस्टर करावं लागतं, हे रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यानंतर का रजिस्ट्रेशन आणि का इन्शुअर करायचं? जर समजा तुम्ही साधं म्हणून जर पाठवलं आणि जर समजा तुम्हाला काही डॅमेज झालं, कोणी फोडून घेतलं, कुठं काही चोरी झाली, ह्याची जबाबदारी पोस्ट ऑफिस घेत नाही. त्यामुळे जे कॉइन्स वगैरे असतात, तुमचे जे मौल्यवान धातू असतात ते रजिस्टर करून इन्शुअर करून हे पोस्टद्वारे पाठवू शकतात तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर speed post, insure speed post पण करता येतं बरं का. रजिस्टर पण इन्शुअर करता येतं आणि स्पीड पोस्ट सुद्धा इन्शुअर आर्टिकल म्हणून आपण पाठवू शकतो. क्लॉज नंबर 17 मध्ये एवढंच महत्वाचं आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जातो की बाबा coin, bullion, notes, jewellery, gold, silver हे जर पाठवायचं म्हणलं तर अनरजिस्टर्ड आर्टिकल म्हणून पाठवू शकतो का? तर नाही पाठवू शकत. रजिस्टर्ड इन्शुअर्ड आर्टिकल करावं लागतं, त्यानंतर हे पाठवता येतात. त्यानंतर आपण बघणार क्लॉज नंबर 18. आता आपण जर बघितलं तर क्लॉज नंबर 18 काय बघा. क्लॉज नंबर 18 आहे, आता सगळ्यांना माहिती असणारा लेटर बॉक्स. ठीक आहे, लेटर बॉक्स. आता ते पोस्ट बॉक्स आणि पोस्ट बॅग हा वेगळा विषय, अध्यक्ष हा वेगळा विषय. पोस्ट बॉक्स आणि लेटर बॉक्स मध्ये फरक फरक असतंय. ठीक आहे, हे क्लॉज नंबर 55 आणि 56 मध्ये आपण बघणारच नंतर जसेल ते. आता सध्या आपण लेटर बॉक्स बघणार. लेटर बॉक्स हा सगळ्यांना माहिती असतोय. लेटर बॉक्स म्हणजे कसं असतंय की बाबा लेटर बॉक्स मध्ये याचा अर्थ काय, पत्रपेटी. आता लेटर बॉक्स याचा अर्थ जर माहित नसेल तर अवघड आहे गड्या, पोस्टात काम करून काय उपयोग नाही तुझा. लेटर बॉक्स, पत्रपेटी, कशी असते पत्रपेटी तुम्ही पाहिलं असेल, हे असं असतंय. इथं असं थोडी हे असतंय, खिडकी असते आतमध्ये पत्र टाकायला, इथं लिहिलेलं असतंय पत्रपेटी. इथं पिनकोड असतोय, काय असेल पिनकोड, समजा 6 पिनकोड असतोय. त्यानंतर इथं लिहिलेलं असतंय रविवार आणि सुट्टीच्या दिवशी बंद, सुट्टीच्या दिवशी बंद. ठीक आहे, असं लिहिलेलं असतंय. ही पत्रपेटी आली का लक्षात? लाल कलरची असते पत्रपेटी, वरून अशी टोपी सारखं असतंय, त्याला पत्रपेटी म्हणतात. ठीक आहे, तर पत्रपेटी आता लेटर बॉक्स मध्ये आहे ना आपण काय काय टाकू शकतो बाबा? तर लेटर बॉक्स मध्ये आपण टाकू शकतो लेटर टाकू शकतो, पत्र, साधे पत्र. त्यानंतर इनलँड लेटर टाकू शकतो. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही पॅकेट्स टाकू शकता, पॅकेज टाकू शकतात. त्यानंतर आपण जर पाहिलं तर लेटर बॉक्स, लेटर बॉक्स म्हणजे पत्रपेटी, पत्रपेटीमध्ये आपण letter box, letter ILC, ILC म्हणजे इनलँड लेटर कार्ड आणि पॅकेज टाकू शकतो. त्यानंतर जर परीक्षेला प्रश्न कसा विचारतात की बाबा ही जी पत्रपेटी आहे, ह्या पत्रपेटीमध्ये ना फ्रँकिंग आर्टिकल टाकू शकतात का? फ्रँकिंग आर्टिकल, तर बबनराव फ्रँकिंग आर्टिकल टाकता येत नाही का? त्यानंतर परत विचारलं जातं की बाबा रजिस्टर आर्टिकल टाकू शकतो का? रजिस्टर आर्टिकल टाकू शकतो का लेटर बॉक्स मध्ये? रजिस्टर आर्टिकल सुद्धा टाकू शकत नाही. त्यानंतर पाहिलं तर इन्शुअर आर्टिकल टाकू शकतो का? इन्शुअर आर्टिकल हे सुद्धा आपण पत्रपेटीमध्ये टाकू शकत नाही. तर पत्रपेटीमध्ये काय टाकू शकतो किंवा जे अनरजिस्टर आर्टिकल लेटर आहेत, इनलँड लेटर कार्ड्स आणि पॅकेट्स आहेत, ते फक्त आपण लेटर बॉक्स मध्ये टाकू शकतो. आणि हे जे फ्रँकिंग आर्टिकल, रजिस्टर आर्टिकल हे सगळे कुठं करायला लागतात? विंडो डिलिव्हरी, विंडो काउंटरला जमा करावे लागतात, विंडो काउंटरला पोस्ट करावे लागतात. ठीक आहे, म्हणजे विंडोला खिडकीवर जमा करावे लागतात. त्यानंतर आपण बघणार आहे लेटर बॉक्स, ही पत्रपेटी ती कुठं कुठं असते? पत्रपेटी कुठं कुठं असते? आता कुठं कुठं बघितलं तुम्ही लगेच लक्षात यायला पाहिजे. पत्रपेटी, पत्रपेटी असते बाबा पोस्ट ऑफिस मध्ये असते, पोस्ट ऑफिस हा, मेल ऑफिसेस पाशी पत्रपेटी असते, मेल ऑफिसेस. ठीक आहे. त्यानंतर RMS चे जे ऑफिसेस आहेत, रेल्वे मेल सर्व्हिसेस नाही का, RMS चे जे ऑफिसेस आहेत तिथं पत्रपेटी दिसायला बघायला भेटते आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर नाईट पोस्ट ऑफिस जिथे आहेत, NPO night post office, तिथे सुद्धा आपल्याला पत्रपेटी बघायला भेटते. त्यानंतर अजून पत्रपेटी कुठे बघायला भेटते की बाबा जे आपण मार्केट प्लेसेस आहेत नाही का, मार्केट प्लेस, पब्लिक प्लेसेस, हा पब्लिक प्लेसेस. आता मार्केट पब्लिक प्लेसेस म्हणजे कुठे येईल बाबा? ST stand, ST stand असेल, किंवा मोठा चौक असेल, गावामध्ये एखादा मोठा चौक असेल. त्यानंतर आपण जर बघितलं तर पतपेढ्या किंवा बँका जिथं असतात तिथं सुद्धा जर त्यांनी मागणी केली की बाबा आमच्या एरियामध्ये आम्हाला लेटर बॉक्स आवश्यक आहे, तर तिथं सुद्धा लेटर बॉक्स दिला जातो. आता म्हणजे थोडक्यात जिथे जिथं मागणी केली जाईल तिथे तिथं लेटर बॉक्सची सुविधा ही उपलब्ध करून दिली जाते. त्याचप्रमाणे जिथं वर्दळीचं जिथं ठिकाण आहे त्या ठिकाणी सुद्धा पत्रपेटीची सोय ही पोस्ट ऑफिस करून देत असते. तर ठीक आहे. त्यानंतर अजून ह्याच्यामध्ये काही जास्त नाहीये. क्लॉज नंबर 18 रिलेटेड होता लेटर बॉक्स. लेटर बॉक्स म्हणजे पत्रपेटी. पत्रपेटी कुठं बघायला भेटते? Post office, mail offices, RMS offices, night post offices, market places, जिथं मागणी केली जाईल तिथं आपल्याला पत्रपेटी ही बघायला भेटते. पत्रपेटीमध्ये आपण काय काय बघितलं? लेटर पोस्ट करू शकतो, त्यानंतर इनलाईन लेटर कार्ड पोस्ट करू शकतो आणि पॅकेट पोस्ट करू शकतो. जे रजिस्टर आर्टिकल असेल, फ्रँकिंग आर्टिकल असतील किंवा जे इन्शुअर्ड आर्टिकल असतील ते आपण लेटर बॉक्स मध्ये पोस्ट करू शकत नाही, टाकू शकत नाही. हा, जर समजा ना एखादं मोठं पार्सल असेल तुमचं, मोठं पार्सल किंवा मोठं आर्टिकल असेल, ठीक आहे, मोठं पार्सल किंवा मोठं आर्टिकल जर असेल, आता ह्या एवढ्याशा ह्याच्यातून काही बसणार नाही आतमध्ये. ठीक आहे, तर मग हे काय करायचं, हे ना पोस्ट ऑफिसच्या विंडोला जमा करायचं. कुठं? विंडोवर जमा करायचं, खिडकीवर जमा करायचं. ठीक आहे, क्लॉज नंबर 18 एवढंच आहे. त्यानंतर आपण बघणार आहे बघा clause number 19. Clause number 19 कशा संबंधी आहे? पोस्टिंग इन, एक minute, posting in special letter boxes. हा, स्पेशल लेटर बॉक्सेस. आता बाबा posting in special letter boxes म्हणजे काय आहे, तर असे काही काही पत्रपेटी असतात कशा की बाबा ज्याच्यावर लिहिलेलं असतं फक्त की बाबा लेटर्स ओनली, लेटर्स ओनली. काही काही ठिकाणी असतं पार्सल्स ओनली, पार्सल्स ओनली, किंवा काही ठिकाणी असतंय एअरमेल आर्टिकल्स, एअरमेल आर्टिकल्स, त्यानंतर QMS, quick mail services. ठीक आहे, असे जे स्पेशल स्पेशल लेटर बॉक्सेस असतात की जिथं बाबा फक्त जर समजा तिथं मार्क केला असेल, वरती पत्रपेटीवर लिहिलं असेल की लेटर्स ओनली, तर तिथं फक्त तुम्ही लेटर्सच पोस्ट करू शकता, लेटर्सच त्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर काही काही मेजर सिटी असतात, ज्या मोठ्या सिटी असतात, शहर असतात, तिथे ना जिथं एअरपोर्ट आहे म्हणा किंवा जिथं वर्दळीचं जास्त मोठ्या प्रमाणात ठिकाण आहे, तिथं एअरमेल आर्टिकलचा वेगळा डबा लावलेला असतो, तिथं तुम्ही ते आर्टिकल फक्त पोस्ट करू शकतात. त्यानंतर पार्सलसाठी वेगळं असतंय. असे मेजर सिटीमध्ये ही सुविधा उपलब्ध असते. क्लॉज नंबर 19 मध्ये एवढेच दिलेलं आहे. ठीक आहे, आणि जर समजा आहे ना लेटर्स मध्ये जर समजा एखाद्यानं लेटर्स मध्ये जर समजा एखाद्यानं वगैरे किंवा दुसरं काय पोस्ट केलं तर ते डिटेन्शन केलेलं आहे पोस्टानं. आता डिटेन्शन म्हणजे काय बाबा? डिटेन्शन म्हणजे ऑब्लिगेशन. आता हे दोन्ही शब्दांचा अर्थ जर कळत नसेल तर डिटेन्शन आणि ऑब्लिगेशनचा अर्थ होत आहे बंधन. बंधन थोडक्यात सांगायचं तर प्रोहिबिटेड, म्हणजे ह्याच्या बंदी घातलेली किंवा जिथं लेटर्स ओनली लिहिले तर फक्त तुम्ही तिथं लेटर्सच पोस्ट करा, बाकी डोकं आगाऊ चालवायची गरज नाही. ठीक आहे, त्यानंतर आपण बघणार आहे क्लॉज नंबर 20. आता क्लॉज नंबर 20 जो आहे तो कशा संबंधी आहे? क्लॉज नंबर 20 संबंधी आहे बघा की बाबा posting of articles in bulk, In bulk in post office or other offices, other van offices. एवढं लक्षात ठेवा. आता posting of article in bulk in post office or other van offices, याच्यामध्ये काय आहे की बाबा जे लार्ज आर्टिकल्स आहेत, लार्ज म्हणजे मोठे, लार्ज आर्टिकल आहेत जे की पत्रपेटीमध्ये बसू शकत नाहीत, ही पत्रपेटीमध्ये जे बसू शकत नाहीत ते आर्टिकल काय करायचे तर ते आपण ह्याच्यामध्ये लेटर बॉक्स मध्ये पोस्ट करू शकतो का? लेटर बॉक्स मध्ये पोस्ट करू शकतो का? तर नाही, लेटर बॉक्स मध्ये आपण पोस्ट करू शकत नाही. तर त्यासाठी काय करायला लागतं ते की विंडो काउंटरला, विंडोवर किंवा काउंटरवर जमा करावे लागतात, जमा करावे लागतात. कोणते आर्टिकल की बाबा जे त्यांची साईज मोठी आहे, जे त्या पत्रपेटीमध्ये बसू शकत नाहीत असे मोठे आर्टिकल पार्सल जे अनरजिस्टर्ड असतात ते काउंटरला, विंडो काउंटरला जमा करावे लागतात, बाय हँड ते जमा केले जातात. एवढाच क्लॉज नंबर 20 मध्ये. त्यानंतर आपण बघणार आहे क्लॉज नंबर 21. एक मिनिट, पेन शाई संपली फक्त. ठीक आहे, क्लॉज नंबर 21 आहे बघा की special treatment regarding posting of article, regarding posting of article. आता क्लॉज नंबर 21 मध्ये काय स्पेशल ट्रीटमेंट विशेष हाताळणी केली जाते कशाची, जे आर्टिकल जे पोस्ट केलेले आहेत त्यांची. तर आता त्यामध्ये काय आहे, स्पेशल आर्टिकल म्हणजे कसं असतंय की ज्यावेळेस तुम्ही आर्टिकल पोस्ट करता, स्पेशल आर्टिकल ज्यावेळेस तुम्ही आर्टिकल पोस्ट करता त्यावेळेस तिथं ना लिहिलेलं असतंय की वरती कुठं, ज्यावेळेस आपण हे पत्र आहे समजा तुमचं हे पत्र इथं ऍड्रेस साईड लिहिलेलं आहे, हा ऍड्रेस साईड नाही तर फ्रॉमचा ऍड्रेस असतंय, तर इथं वरती आहे ना ह्याच्यामध्ये लिहिलेलं असतं किंवा तुमचं RPAD आहे का, इन्शुअर्ड आहे का, VPP आहे का किंवा COD आहे का, हे सगळं तिथं मेन्शन करावं लागतं. त्यासाठी स्पेशल हाताळणी त्या आर्टिकलची केली जाते. आता स्पेशल ट्रीटमेंट मध्ये आपण पाहिले तर रजिस्टर आर्टिकल, त्यानंतर असतात इन्शुअर, त्यानंतर VPP किंवा COD cash on delivery, ठीक आहे. त्यानंतर फ्रॅगाईल, ठीक आहे. असं हे तुम्ही जे पत्र ज्यावेळेस पोस्ट करता त्यावेळेस तुम्ही नाही तर वरती लिहिलं पाहिजे की बाबा तुमचं कुठल्या कॅटेगरी मधलं आर्टिकल आहे, की जेणेकरून पोस्टाला ते हँडलिंग करण्यासाठी किंवा ते व्यवस्थित तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्याची मदत होते. ठीक आहे. त्यानंतर ज्यावेळेस हे आर्टिकल आपण पोस्ट करता, स्पेशल ट्रीटमेंट जे रिगार्डिंग आर्टिकल असतात, रजिस्टर म्हणा, इन्शुरन्स असतात किंवा पीपीपी असतात किंवा फ्रॅगल असतात, तर ते काय करायचंय की आता जर समजा काही काही पोस्ट ऑफिसमध्ये ना 6 ते 7 हवर्स असतात बुकिंगचे, बुकिंगच्या आधी ना अर्धा तास जायचा, बुकिंगच्या आधी अर्धा तास कमीत कमी ते आर्टिकल पोस्ट करायचे. आता 2:30 पर्यंत टाइम आहे बाबा बुकिंगचा, जातो मी 2 वाजून 15 मिनिटाला, असे ते कमी कामं करायचे नाहीत. जेवढं लवकर तुम्ही जास्त जाल त्यावेळेस तेवढं तुमचं मेल ज्यावेळेस डिस्पॅच होती त्यावेळेस तुमचे आर्टिकल सुद्धा त्या दिवशी जाऊ शकतात. त्यामुळे ना ह्याचे स्पेशल ट्रीटमेंट जे आर्टिकल आहेत ते हाफ अन आवर अगो ना जायचं आहे ह्याच्यामध्ये बुकिंग करण्यासाठी पोस्ट ऑफिस मध्ये. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार clause number 22, clause number 22 मध्ये desirability of posting early, posting early. ठीक आहे, डिझायरेबिलिटी रिगार्डिंग पोस्टिंग अर्ली. आता ह्याच्यामध्ये काय आहे की बाबा एखादं काय असतंय की ज्यावेळेस ना 1-2 वाजता किंवा प्रत्येक ठिकाणी ना तिथलची मेल कन्व्हिनियन्सनुसार त्यांची बॅगिंगची डिस्पॅचिंग केली जाते. आता जर समजा एखाद्या ठिकाणी ना 2 वाजता डिस्पॅचिंग केली जात असेल, ठीक आहे, आपल्या एखादा नमुना जर समजा 1:30 वाजता गेला, तिथं 1:30 वाजता बुकिंगसाठी गेला, बुकिंगसाठी जर गेला तर ते त्यांच्या गडबडीत असतात की बाबा मेल डिस्पॅचिंगचं त्यांचं काम चालू असतंय, डिस्पॅचिंगचं काम चालू असतंय, कशाचं मेल डिस्पॅचिंगचं बॅगा पाठवण्याचं काम चालू असतंय, आर्टिकल स्कॅन करावे लागतात बॅक ऑफिसमध्ये, ते डिस्पॅच केले जातात तिथून. तर जर समजा एखादा आपला नमुना 1 वाजून 30 मिनिटाला गेला बुकिंगला, ते त्यांचं डिस्पॅचिंग करत बसतील का तुझं बुकिंग करत बसतील? तर काय करायचंय, असं गोंधळ होऊ नये काय, तर त्यासाठी काय करायचंय की लवकर बुकिंग, जेवढी लवकर बुकिंग करता तेवढी लवकर सकाळी बुकिंग करून टाकायची. म्हणजे कसं डिस्पॅचच्या टाइमला त्यांचं बी गोंधळ उडत नाही. कंजेशन म्हणजे काय, गोंधळ उडणे किंवा गडबड होणे. ठीक आहे. क्लॉज जर म्हणजे थोडक्यात असं सांगितलं की डिझल्ट ऑफ पोस्टिंग अर्ली, जर तुम्ही जर समजा लवकर बुकिंग केली आर्टिकलची तर तुमचं ते डिस्पॅच व्यवस्थित टाइम मध्ये होऊन जाईल, पोस्टाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास होणार नाही की बाबा हे करण्यासाठी काय की तुमचं बुकिंग करा का डिस्पॅच करा ह्यासाठी गोंधळ उडणार नाही. त्यासाठी लवकर पोस्टिंग करायची, बुकिंग करायची, एवढंच क्लॉज नंबर 22 मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहे क्लॉज नंबर 23.
आता clause number 23, clause number 23. Clause number 23 मध्ये काय दिले बघा. क्लॉज नंबर 23 हा बरेच वेळा प्रश्न पत्रिकेमध्ये आपण पाहायला भेटतो, मोस्ट IMP करायला. क्लॉज नंबर 23 काय? Manners of affixing, manner of affixing posting का मॅनर्स ऑफ अफिक्सिंग पोस्टिंग. आता क्लॉज नंबर 23 मध्ये काय दिलेलं आहे की बाबा ज्यावेळेस हे पत्र आहे तुमचं, पत्र आहे, ऍड्रेस इथं फ्रॉम, इथं आपला पाठवणाऱ्याचा पत्ता असतो, इथं ज्याला पाठवायचे प्रति प्रेषक, त्यानंतर इथं तुमची जे काही ठिकाणी फ्रँकिंग केलेले असतात आर्टिकल, इथं ते स्टॅम्प म्हणजे ते छाप येतोय. त्यानंतर इथं काही ठिकाणी पोस्टेज स्टॅम्प लावले जातात, ठीक आहे. त्यानंतर इथं आपण जाहिरात वगैरे करू शकतो, तो भाग वेगळा आहे. तर ह्याच्यामध्ये क्लॉज नंबर 23 मध्ये काय दिलंय? मॅनर्स. मॅनर्स या शब्दाचा अर्थ काय? नियम, नियम, ठीक आहे. Affixing of posting, affixing of posting म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पोस्टेज स्टॅम्प जे लावता, कुठं पोस्टेज स्टॅम्प लावता, पोस्टेज स्टॅम्प जे चिटकवता, अफिक्सिंग म्हणजे काय? चिटकवण्या, चिटकवणे. आता जे ज्यावेळेस आहे ना आपण आर्टिकल वरती पोस्टेज स्टॅम्प जे चिटकवतो ते right hand top side, right hand top side कॉर्नरला चिटकवले पाहिजेत. ऍड्रेसीच्या वरती हे आपले पोस्टेज स्टॅम्प आले पाहिजेत. एवढाच प्रश्न विचारला जातो की बाबा क्लॉज नंबर 23 कशा संबंधी आहे, 23 मॅनर ऑफ अफेक्टिंग पोस्टिंग. आता ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की तुम्ही जे पोस्टेज स्टॅम्प जे चिटकवता ते ऍड्रेसीच्या साईडला वरच्या बाजूला राईट हँड टॉप कॉर्नरला चिटकवले पाहिजे. हाच प्रश्न मोस्ट ऑफ टाइम बरेच प्रश्न पत्रिकेमध्ये आलेला आहे. मोस्ट IMP clause number 23 हा एवढा प्रत्येकाने करून जायचा आहे. त्यानंतर आपण बघणार बघा 24, क्लॉज नंबर 24. आता क्लॉज नंबर 24 कशा संबंधी आहे? क्लॉज नंबर 24 हा एवढा काय महत्वाचा नाहीये. क्लॉज नंबर 24 काय? Non postal stamp charity, non postal charity of stamp seal etcetera. ह्याच्या संबंधी नॉन क्लॉज नंबर 24 आहे. आता याच्यामध्ये काय आहे की बाबा काही काही जे काही काही स्टिकर असतात किंवा काही काही हे असतात की जे चिठ्ठ्या वगैरे काय असतील त्या की आपल्याला पोस्टेज स्टॅम्प सारखे दिसतात, पोस्टेज स्टॅम्प सारखे दिसतात किंवा ॲक्नॉलेजमेंट सारखे दिसतात, ॲक्नॉलेजमेंट सारखे दिसतात. थोडक्यात ते नसतात तशा. पण काय असतं, एखाद्या पत्र आहे समजा, हा इथं ते स्टिकर भेटत बाहेर, ते जर समजा चिटकवले पोस्टेज स्टॅम्प म्हणून किंवा नजर चुकीनं असं जर काय जर असेल किंवा फ्रँकिंग केलेलं सारखं हे इंक मध्ये दिलेलं असेल तर ठीक आहे, हे सगळं प्रोहिबिटेड केलेलं आहे पोस्टनं. एवढंच क्लॉज नंबर 24 मध्ये एवढंच दिलेलं आहे की बाबा थोडक्यात आभासी, आभासी म्हणजे काय, असे दिसतात की बाबा ते पोस्टेज स्टॅम्प आहेत पण ते वेगळंच काहीतरी असतंय, त्यानंतर वेगळ्याच काहीतरी चिठ्ठ्या वगैरे लावलेल्या असतात त्या लेटरला वगैरे, तसलं सगळं टाळायचं आहे. एवढंच क्लॉज नंबर 24 मध्ये दिलेलं आहे. आता आपण बघणार आहे क्लॉज नंबर 25. क्लॉज नंबर 25 कशा संबंधी आहे? क्लॉज नंबर 25 आहे बघा, use of minimum postage stamps. आता याच्यावरून लगेच तुम्हाला समजायला पाहिजे की बाबा काय use of minimum postage stamp. याचा अर्थ काय आहे की ज्यावेळेस तुम्ही पत्रावर जे हे लावताय, पोस्टेज स्टॅम्प लावताय, ते मिनिमम यूज केले पाहिजेत. म्हणजे आता ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय काय की बाबा हे आर्टिकल आहे तुमचं, आर्टिकल वरती आपण पोस्टेज स्टॅम्प लावतो, बरोबर आहे का नाही? तर राईट हँड टॉप साईड कॉर्नरला लावले जातात. जर समजा 20 रुपयाचे पोस्टेज स्टॅम्प असेल तर पोस्टचं म्हणणं काय, तुम्ही एक एक रुपयाची 20 नका लावू. काय होतंय, एक एक रुपयाची 20 जर लावले तर या जागा भरून बी जाते. ह्याच्यामध्ये होतंय काय की बाबा आता इथं 20 लावले तर इथं प्रत्येक शिक्क्यावर आपला डेस्क स्टॅम्प एक मारायला लागतो प्रत्येक पोस्ट ऑफिसला, जिथे जिथं ते ट्रान्झिट होतं तिथे तिथं. त्यानंतर दुसरा लॉस काय होतंय, त्यानंतर दुसरा लॉस होतोय बघा की जे आपले कागद आहे किंवा प्रिंटिंग आहे, प्रिंटिंग चार्जेस आहेत त्या कशाचे, पोस्टेज स्टॅम्पचे, किंवा त्याचे चार्जेस पण वाया जाते. त्यानंतर आपली जी व्हॅल्यू आहे, value of value payable, sorry, आपली जी ह्याची व्हॅल्यू असते कशाची, पोस्टेज स्टॅम्पची जी किंमत आहे ती सुद्धा कमी म्हणजे होऊन जाते. त्यामुळे काय करायचंय की समजा जर तुम्ही ना जास्त किमतीचे ना हे लावले, काय पोस्टेज स्टॅम्प जर लावले, आता 20 आहे, 10-10 रुपयाचं लावून टाका पोस्टेज स्टॅम्प, दोन ह्याच्यामध्ये जागा पण वाचते, दोन शिक्क्यामध्ये काम पण होऊन जातंय. एवढं सांगितलंय की क्लॉज नंबर 25 मध्ये की use of minimum postage stamp, म्हणजे पोस्टेज स्टॅम्प आहेत ना हे मिनिमम यूज करा, म्हणजे त्याच्यामध्ये अननेसेसरी जो स्पेस आहे, अननेसेसरी स्पेस म्हणजे वाया जाणार नाही, ठीक आहे, म्हणजे जास्त स्पेस पण लागणार नाही. हे असे 2-3 पॉईंट आहेत क्लॉज नंबर 25 मध्ये. आपण आज क्लॉज नंबर 15 ते 25 बघितले. हे काय संबंधी आहेत, use of general rules of posting ह्या रिगार्डिंग क्लॉज नंबर 15 ते 25 आहेत. ह्याच्या बाहेर काही क्वेश्चन विचारलं जात नाही. मोस्ट IMP जर आपण बघितले क्लॉज, तर क्लॉज नंबर 23 आणि क्लॉज नंबर 25 ठीक आहे. आणि क्लॉज नंबर 15, 16 आणि 18 एवढेच क्लॉज करायचे. ह्याच्या बाहेर, ह्या 5 क्लॉजच्या बाहेरचा प्रश्न येत नाही. बस, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया की मेथड ऑफ ऍड्रेसी हा पार्ट आहे. मेथड ऑफ ऍड्रेसी म्हणजे काय की बाबा पत्ते कसे लिहायचे, कुठं काय लिहायचं, त्या रिगार्डिंग पुढचा पार्ट आपण बनवणार आहे. त्यानंतर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.